नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झणझणीत चमचमीत अंड्याचं कालवण बनवूया, गावच्या अंड्याचं देशी. बघा किती चमचमीत झणझणीत झालं आहे ना, अगदीच टेस्टी झालं आहे. चवीला तर अप्रतिम होतं हे अंड्याचं कालवण. बघा मी अंडी उकडून घेतलेली ती, म्हणजे शिजवून घेतलेली आहे ती. सहा अंडे आहे ती बघा. असं काट्यारी चमच्याने तुम्ही थोडंसं टोचा मारून घ्या, म्हणजे रशामध्ये आपलं अंड्याचा रसा चांगला होतो. सुरीनं केलं तरी पण चालेल. अशा पद्धतीने करून घ्यायचं. सर्व अंड्याला मी आता करून घेते बघा ते काट्यार चमच्यानं. तुम्हाला दाखवते बघा किती साईजला लहान आहे ना हे अंडं. देशी अंडं असल्यामुळे लहान असतंय. मी मसाला वाटून घेतला, खोबरं, कांदा, लसूण, जिरं, धनं, दालचिनीचा तुकडा, लवंगा दोन, खायची विलची, छोटी विलची. कडे ठेवल्या गॅसवर, कडेमध्ये एक पळी तेल घालूया. तेल गरम होते, आपण आता मसाला घालणार सर्व वाटल्याला. वाटण घालायची, खूप टेस्टी कालवण होते बघा. असं वाटण वाटून घेतलं तर तुम्ही वाटण सगळं तेलात परतून घेऊया आपण. आता आपण सुक्का मसाला घालणार आहे. हळद घालूया अर्धा एक चमचा, छोटा आहे. हळद घातली की तेलात चांगली परतून घ्यायची मसाला सांगते, कलर छान येतो त्याचा. एक चमचा मटण मसाला घालूया आपण. एक चमचा लाल बेडगी पावडर घालूया कलरसाठी. आता ही कांदा लसूण मसाला मी एक मोठा चमचा घेतला आहे बघा, ती घालूया. मसाला चांगला तेलात परतून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मसाला संग आपला रसा छान होतोय अंड्याचा. ही कोथिंबीर वाटून ठेवली आहे मिठामध्ये. कोथिंबीर मिठामध्ये अशी वाटून ठेवली ना, बिना फ्रीजच्या आठ दिवस टिकते बघा. गावी असल्यामुळे मी एकदाच कोथिंबीर आणली होती अशी वाटून ठेवली मिठात घालून, तर हिरवीगार राहिली आहे बघा. आता आपण अंडी घालूया. मसाला पण चांगला तेल सुटस तर आपण परतून घेतलेला आहे. अंडी घालून मिक्स करून घेऊया मसाल्यात जरा. गावच्या अंड्याचे छान असं कालवण होते बघा मस्त. आता एक तांब्या पाणी घालूया आपण, मिक्स करून घेऊया. र रसना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. जास्त दाटसर पाहिजे का तुमच्या पातळ पाहिजे त्याच्यावरनं. चवीपुरतं मीठ घालूया. मी कोथिंबीरमध्ये पण मीठ घातलं होतं म्हणून बेतान घातलं आहे. लागलंच तर वरून घेऊ शकतो आपण भाजीमध्ये. मिक्स करून घ्यायचं. अगदी पाच मिनटात ही कालवण तयार होते बघा. किती मस्त आणि कलर पण छान आलेला ह्याला.
आता आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची, चांगलं शिजवून घ्यायचं जरा. रश्श्यामध्ये आपला मसाला सगळा उतरला पाहिजे. अशा पद्धतीने केलं आहे बघा. देशी अंड्याचं कालवण गावच्या, खूप मटणाला भारी लागतं हे अंड्याचं कालवण बघा. एकदा करून बघा तुम्ही, छान चवीला होते. खळखळून चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. पहिल्यांदा आपण थोडासा गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर भाजी आपली कालवण वरती जाईल म्हणून. एकदा उकळी आली का थोडासा फास्ट करायचा, नंतर अजून स्लो करायचा. तर स्लोमध्येच आपण हे कालवण शिजवून घेणार आहे. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या, भातासंगती पण खाऊ शकता. इतकं छान लागतं हे कालवण, भारी. आता आपलं कालवण चांगलं शिजलं आहे बघा. गॅस मी स्लोच केला आहे, आता बंद करून घेणार आहे. मस्त झाले बघा, चमचमीत झणझणीत. तुम्ही पण नक्की करा. गॅस मी बंद केला आहे आता. धन्यवाद.